ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रकाश आवाडे यांच्या उमेदवारीने राजकीय भूकंप, हातकणंगले मतदारसंघात चुरस वाढली. संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेतलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आज राजकीय भूकंप झाला. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपण स्वतः निवडणूक लढणार असल्याची घोषणा इचलकरंजीचे अपक्ष उमेदवार आमदार प्रकाश आवाडे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केली. त्यांच्या या उमेदवारीने लोकसभा निवडणुकीची चुरस आणखीन वाढली आहे.
या रणधुमाळीत आमदार आवाडे यांच्यासोबत जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आमदार विनय कोरे व शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे राहणार असल्याचा दावा करण्यात आला. निवडणूक जाहीर झाल्यापासून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणूक वेगवेगळी वळणे घेत आहे. या मतदारसंघात महायुतीकडून शिंदे सेनेचे खासदार धैर्यशील माने हे रिंगणात असून त्यांच्यासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी, उद्धव ठाकरे शिवसेनेचे शाहूवाडी पन्हाळ्याचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांचं आव्हान आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष DC Patil यांना उमेदवारी दिली आहे. ही चौरंगी लढत लोकसभा मतदारसंघात चर्चेत असताना शुक्रवारी त्याला अनपेक्षित वेगळं वळण लागलं. प्रकाश आवाडे यांना जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक पन्हाळा शाहूवाडीचे आमदार विनय कोरे, शिरोळचे शिंदे सेनेचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा पूर्ण पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे प्रकाश आवाडे, विनय कोरे, राजेंद्र पाटील यड्रावकर या तीन अपक्षांचे या मतदारसंघात राजकीय ऐक्य असून हे त्रिदेव कोणता राजकीय प्रभाव दाखवणार याकडे लक्ष वेधलं गेलं आहे. तर गुरुवारी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आमदार आवाडे यांची भेट घेऊन चर्चा केली होती. त्यामुळे नेमकं काय चाललं आहे याचा तर्क लढवण्यासाठी चर्चा सुरू होती. यापूर्वी आवाडे घराण्याने लोकसभेच्या 3 निवडणुका लढवलेल्या असून आमदार प्रकाश आवाडे यांचे वडील माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी 1996 साली लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीत श्रीमती निवेदिता माने यांचा पराभव केला होता. त्यानंतर दुसरी निवडणुकीही या दोघांमध्ये होऊन आवाडे विजयी झाले होते. तर तिसऱ्या निवडणुकीमध्ये निवेदिता माने या विजयी झाल्या होत्या. आता पुन्हा एकदा पारंपरिक माने आवाडे यांच्यातील लढाई पाहायला मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.